नमस्कार मैत्रिणींनो, जय माता दी. आज अष्टमी, आजची आठवी माळ पाहू शकता तुम्ही. मी अशा पद्धतीने आज अष्टमीची ओटी भरली आईची. साडी, बांगड्या वगैरे, नारळ, वेणी, गुलाब आईला आवडतं म्हणून, आणि एकशे अकरा रुपये डाळिंब आणि केळी, हे असं सगळं सामान ओटीमध्ये घेतलं आणि इकडे होम होम बन करायची तयारी करून घेतली. पाहू शकता होम करते मी अष्टमीला, प्रत्येक अष्टमीला असा होम करते. आणि इकडे लवंगाची माळ केली, एकशे आठ लवंगाची माळ करून घेतलेली आहे. पण प्रत्येक लवंगाला फूल पाहिजे, फूल बिना फुलाचं लवंग घेऊ नका. एकशे आठ लवंगाची माळ अष्टमीला घाला, आई प्रसन्न होते कुलदेवी त्याच्यानी. त्याकरता ही एकशे आठ म याची माळ बनवून घेतली. इकडे सप्तशती पाठ चालू केला आणि इकडे हवनाची तयारी केली, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मी सगळे तयार करून घेते मग बसते पूजेला कुठल्या पण. ही आईची ओटी भरून घेतली सगळ्यात पहिले, कारण की मध्ये मग जागा नसती भेटली. आणि पहा ना, फुलं नाही आहेत तर सुनं सुनं वाटते, कारण की फुलं खूप सडली, सगळी फुलं सडलीत, गुलाब वगैरे नाही भेटली आज मला, म्हणून एकदम देवारा सुना सुना वाटतोय. पाहू शकता तुम्ही, बघा ना, खूप कमी फुलं भेटली, खूप फुलं सडली. हे बघा स्वामी माझे, माझे रामानंदाचार्यजी, आणि इकडे बालाजींची तस्वीर, तिरुपतीवरनं आणलेली ही तस्वीर मी, आणि ही तस्वीर तर माऊलींनी दिलेली आहे मला स्वतः. ही अशा पद्धतीने आज सकाळची पूजा तर झाली अष्टमीची, आईची ओटी वगैरे भरून घेतली. आणि हे बघा दारातली रांगोळी माझ्या जशी जमेल तशी काढली आहे मी, मला जमेल तशी काढली, कारण की मला एवढी रांगोळी छान नाही काढता येत माझ्या मुलीसारखी. ही अशी रांगोळी काढून घेतली आणि पूजेला सुरुवात केली. सकाळी घरातली पूजा तर आवरून घेतली. कशी वाटते रांगोळी? आणि आता हवनला सुरुवात करते. अरे हवन कसं करायचं पाहू शकता तुम्ही. हे बघा हवनची सुरुवात केली. हवनला हे बघा खाली हवन ठेवायच्या अगोदर हे बघा असं स्वस्तिक काढून घेतले, त्याच्यावरती हवन पात्र ठेवून मी त्याच्यामध्ये लाकडं आणि गौऱ्या आणि भरपूर असं तूप आणि कापूर टाकलं आहे. बघा भीमसेनी कापूर आणि तूप टाकलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, आणि कापूर टाकला आहे भरपूर. फक्त कापरावर आणि तुपावरतीच पेट करायचं असतं हे हवन. पहिले त्या अगोदर दिवा लावून घेतला आहे. आणि हे बघा ही हवन सामग्री घेतली आहे बघा, सगळं जव घेतलेत, काळे तीळ घेतलेत, तांदूळ घेतलेत, थोडेसे कापूर घेतलेत, मखाना घेतलाय, मध टाकलं याच्यामध्ये, थोडंसं गूळ टाकलंय थोडंसं, आणि हवन सामग्री येते ती सामग्री मिक्स करून घेतली आहे. महत्त्वाचं काळं तीळ आणि जव घ्यायला विसरू नका. या दोन गोष्टी लक्षात करून घ्यायच्या, काळे तीळ आणि जव. बाकी काही नसलं तरी चालतं, हवन सामग्रीमध्ये सगळं येऊन जातं बाकी. आणि पिवळी राई पण घेतली याच्यामध्ये थोडं. हे बघा मी वेगळं वेगळं नाही केलं, सगळं एकत्र मिक्स केलं, मग लक्षात आलं व्हिडिओ बनवायचा. पाहू शकता तुम्ही. हे अशा पद्धतीने तुम्ही अष्टमीला घरच्या घरी हवन करू शकता. आणि हे बघा इथे आज आईची ओटी भरली मी.
सगळं साडी चोळी सगळं बांगड्या वगैरे. आणि तिकडे बघा एकशे आठ लवंग एकशे आठ लवंगाची माळ पण घातली. याची फुलवाल्या लवंगाची माळ घालायची अष्टमीला, खूप चांगलं असतं. ही माझी आजची पूजा. आता हवनला बसते. हे बघा सगळं जवळ घेऊन बसली. इथं सप्तशती पाठ चालू आहे. आई राजा उदो उदो चालू केले, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीनेच हवन पेटवायचं, माचीसचा उपयोग नका करू, कापरानेच हवन पेटवा. हे बघा, जसं हवन चांगला पेटतो मग ह्या समिधा ह्या अशा पद्धतीने पकडताना हे असं पकडायचं. ह्या तीन बोटांनी समिधा द्यायच्यात आणि स्वाहा करायचे. ओम अग्ने नमः स्वाहा, ओम गणेशाय नमः स्वाहा, ओम नवग्रहाय नमः स्वाहा, ओम कुलदेवताय नमः स्वाहा, ओम ब्रह्माय नमः स्वाहा, ओम विष्णुवे नमः स्वाहा, ओम शिवाय नमः स्वाहा, ओम दुर्गाय नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम श्री महाकालिकाय नमः स्वाहा, ओम भैरवाय नमः स्वाहा, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते स्वाहा. ओम ब्रह्म मुरारी शुभरातनकारी भानुशशी भूमिसुतो स्वाहा. ह्या अशा पद्धतीने तुम्ही जेवढ्या देवांची नावं घेता येतील तेवढ्या देवांची नावं, तुमच्या कुलदेवतांची नावं, ग्रामदेवताची नावं असं करून करून स्वाहा करा. आणि शेवटी शेवटी तो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, असं म्हणत म्हणत तुम्ही पूर्ण आहुती टाकू शकता. जय सियाराम. बंद. दुर्गाय नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं
ते व्हाईटवाला काय ते?
मखाना.
हम्म. ते पण टाकतात का?
अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हवन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हवन करू शकता बघा अष्टमीला. आणि करा मैत्रिणींनो, खूप छान फळ मिळतं. घरामध्ये सुख शांती समाधान नांदतं. आणि आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल, कोणाची नजरबाधा झालेली असेल, कारण की आपण वर्षातून एकदाच होम करतो, त्याकरता हा होम करणं खूप गरजेचं आहे. आणि असा होम प्रत्येकाने घरात करा. अष्टमीला तरी करा, नाही जमलं ज्याला त्यांनी नवमीला करा, पण नवरात्रीमध्ये नक्की एक दिवस अशा आपल्या कुलदेवीच्या नावाने हा होम करा. कुलदेवीला आमंत्रण करत चला आणि असा होम करत चला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा.
कॅमेरा हे कर.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा.
हे कोणीतरी माझी साडी घातली आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा.
हे कोणीतरी माझी साडी घातली आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा.
पिंक कलर आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा.
मस्त मस्त. हो, मी पण इथे होम करू का?
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा.
हा मम्मा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा. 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 मस्नी ओ दैत्य असुरमस्नी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव. बोल अंबे मात की जय. बोल आई आशापुरा माता की जय. बोल आई शिवदेवी माता की जय. बोल आई सप्तशृंगी माता की जय. बोल आई दुर्गा माता की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. बोल आई लक्ष्मी माता की जय. येळकोट येळकोट. अशा पद्धतीने नागासून पाया पडून घेतलं, माफी मागून घेतली आईची आणि पूजा पूर्ण केली आरती करून.
हे बघा, अशा पद्धतीने आजची पूजा माझी पूर्ण झाली. आणि पूजेमध्ये काही कसं कमी जास्ती राहिलं असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये कळवा की पूजा कशी झाली आणि व्यवस्थित झालं ना सगळं माझं, मला कळवा. कारण की मी प्रत्येक वर्षी ह्याच पद्धतीने पूजा करते, त्याच पद्धतीने पूजा केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe करा. जय सियाराम.